स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ सातवा, माझी मराठी. प्रश्न पहिला, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते. आई व मुलीचे. आ. खरा भाग्यवंत मराठी भाषेचे अमृत प्यायलेला. ई. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. रत्नकांचनाच्या मोलाची, उष्ण लोखंडासारखी, शीतल चांदण्यासारखी. ई. मराठी भाषेसाठी कवितेतील आलेले शब्द. आई, अमृत, ओवी. प्रश्न दुसरा, खालील दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ. विविध बोलीमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. आ. माझ्या मराठीची ओवी दूरदेशातही ऐकायला मिळते. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. प्रश्न तिसरा, खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, तिचा राहो ऋणात होऊ नये उतराई. माझी भाषा माझी आई आहे, ती माझ्या भावनांना अर्थ देते, तिच्या ऋणात राहावे, तिला कधीच विसरू नये. प्रश्न चौथा, खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. 1. ऋण. आईचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. 2. थोरवी. पोवाड्यामध्ये शिवरायांची थोरवी गायली जाते. 3. उतराई. आईच्या उपकारातून कोणीही उतराई होऊ शकत नाही. 4. भाषा. माय मराठी माझी भाषा माझी बोली.
चर्चा करूया. जागतिक मराठी राजभाषा दिनाचे तुमच्या शाळेत आयोजन करायचे आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन कराल त्याची यादी तयार करा. 1. वक्तृत्व स्पर्धा. 2. भाषण स्पर्धा. 3. निबंध स्पर्धा. 4. काव्य स्पर्धा. 5. चित्रकला स्पर्धा. 6. रांगोळी स्पर्धा. खेळूया शब्दांशी. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. आई, देई. 2. भिजली, सजली. 3. थोरवी, ओवी. खाली दिलेल्या भेट कार्डावर तुमच्या आवडत्या मित्रमैत्रिणींच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा संदेश तयार करा. प्रिय, नवा ध्यास नवी आस निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा. यश व कीर्तीने तुमचा आनंद शतगुणी व्हावा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खालील तक्त्यात तुमच्या आवडत्या सणांची नावे लिहून त्यानिमित्ताने तुमच्या मित्रमैत्रिणीसाठी शुभेच्छा संदेश तयार करा व लिहा. सण संदेश. सण गुढीपाडवा. स्वागत नववर्षाचे, आशा आकांक्षाचे, सुख समृद्धीचे, पडता दारी पाऊल गुढीचे. सण दिवाळी. संदेश: अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल होवो तुमचे हीच कामना मनी. सण दसरा. संदेश: सोन्यासारख्या सोनेरी मित्रांना सोनेरी दिनाच्या सोनेरी शुभेच्छा. सण रमजान ईद. धर्म जात यापेक्षाही मोठी असते शक्ती माणुसकीची. हर्ष व उल्हासासह शुभेच्छा तुम्हाला रमजान ईदची. सण नाताळ. संदेश: आनंद घेऊनी नाताळ आला, निसर्ग हर्ष उल्हासी बहरला. सुख समृद्धी लागो तुम्हाला, हीच विनंती माझी येशूला. सण: बुद्ध पौर्णिमा. संदेश: बुद्ध पौर्णिमेचा हा पूर्णचंद्र तुमचे जीवन तेजोमय करो. बुद्धाचे महान विचार तुमच्या जीवनात साकारो, हीच सदिच्छा.